नमस्कार सर्वांना, मी Vaibhav Sadaphule. Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस, जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ही निवडणूक एक साधी सोपी निवडणूक नसून तर या निवडणुकीमध्ये लोकशाही का हुकुमशाही या दोन्हीपैकी एक बाजू आपल्याला निवडायची आहे. तर त्याच अनुषंगाने मी म्हणजे Vaibhav Sadaphule, युवक काँग्रेस बदलापूर शहर अध्यक्ष, या अनुषंगाने मी व माझ्या संपूर्ण टीमने लोकशाहीच्या बाजूने आम्ही आमचा निर्णय घेतला आहे. कारण की लोकशाही टिकली पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे आणि हा देश लोकशाहीच्या विचारधारेवर चालला पाहिजे, भारतीय संविधानाच्या विचारधारेवर चालला पाहिजे. कुठे भारतीय संविधानाला धोका होणार नाही याचं गांभीर्य, याची काळजी आपण लोकशाहीला मानणाऱ्या व्यक्तींनी घेतली पाहिजे. या अनुषंगाने लोकशाहीच्या रक्षणासाठी आम्ही आमच्या विभागात म्हणजे जेवढी आमची कुवत आहे तेवढी आमच्या लोकसभा क्षेत्रामध्ये म्हणजेच भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये काहीही झालं तरी हुकुमशाही विचारधारेला मानणारा राजकीय पक्ष तो म्हणजे भारतीय जनता पक्ष या पक्षाला भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जिंकून न देण्याचा निश्चय आम्ही केलाय आणि त्याचप्रमाणे आमची पुढील वाटचाल आम्ही निश्चय केली आहे. परंतु ते करत असताना संविधानिक युवा मंच या मोहिमेअंतर्गत आम्ही अराजकीय मोहीम सुरुवात केली. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भिवंडी लोकसभेमध्ये ज्या प्रकारे उमेदवारांचा घोळ चाललेला महाविकास आघाडीमध्ये की उमेदवार कोण असला पाहिजे, कसा असला पाहिजे, कोण असेल, काय असेल ते, त्या कारणास्तव कुठेही न थांबता म्हणजे आमचं कार्य कुठेही थांबलं नाही पाहिजे या गोष्टींमुळे, त्याच्यामुळे आम्ही संविधानिक युवा मंच या मोहिमेअंतर्गत अनेक बैठका घेतल्या. तरुणांपर्यंत आमचे विचार आम्ही पोहोचवले, कशा प्रकारे फर्स्ट टाइम वोटर्स जे असतील त्यांच्या हातामध्ये भारताचं भवितव्य आहे आणि त्यांनी कशा प्रकारे आपलं भवितव्य घडवायचं आहे, कशा प्रकारे आपलं भवितव्याचं रक्षण करायचं आहे, कशा प्रकारे आपल्या भवितव्यामध्ये आपल्या लोकशाही किती नितांत गरज आहे याचं गांभीर्य त्यांना आम्ही पटवून दिलं. परंतु आपल्यालाही माहिती आहे जसं लोक लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजली त्यानंतर असा निश्चय झालं होतं. म्हणजे असं नव्याण्णव टक्के नाईन्टी नाईन पर्सेंट असं एक कन्फर्म होतं की ही जागा काँग्रेस पक्षाला सुटणार आहे. तर त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे विविध उमेद बोलतो ना आपण इच्छुक उमेदवार होते. त्या इच्छुक उमेदवारांपैकी ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष ते म्हणजे माननीय दयानंद चोरगे साहेब, त्याचबरोबर माजी खासदार माननीय सुरेश टावरे साहेब व त्याचबरोबर जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे साहेब, यांचे तिघांचं नाव आम्ही खूप ऐकण्यात होतं. आम्हाला आता आंतर इंटरनल गोष्टी काय ते आम्हाला माहीत नाही एवढी, पण तुम्हाला जे एक्सटर्नल जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत मांडतोय. आणि हे का मांडतोय हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटच्या याच्या टप्प्यामध्ये समजून जाईल. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. त्यानंतर आपली जी काही प्रतिक्रिया असेल ती प्रतिक्रिया आपण कमेंट मार्फत नक्की मला कळवा. तर तिन्ही उमेदवारांच्या तिन्हीपैकी कोण नाही कोणता तरी एक आपला उमेदवार असेल या अनुषंगाने आम्ही आमचं काम करत होतो, पण आम्ही आमचं काम थांबवलं नाही. संविधानिक युवा मंचामार्फत आम्ही आमचं काम सुरू ठेवलं. त्या अनुषंगाने एकोणतीस तारखेला अचानक आमचे पदाधिकारी आहेत पक्षातील, त्यांचा मला फोन येतो की वैभवजी सांबरे साहेबां सांबरे साहेब निलेशजी सांबरे साहेब हे बदलापूरमध्ये भेट देत आहेत, तर ते मलाही भेटायला येतात, तर जमल्यास तुम्हाला जमल्यास तुम्ही या, आपण त्यांची भेट घेऊयात. तर मी म्हटलं ठीक आहे, भेटण्यामध्ये काय गैर आहे. जर कोणते इच्छुक उमेदवार असेल त्यांना फक्त भेटण्या भेटण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे माझ्या मते. तर त्या अनुषंगाने मी तिकडे गेलो, त्या माझ्या पद्धती मित्राच्या ऑफिसमध्ये, तिकडे सांबरे साहेब आले, त्यांना आम्ही भेटलो. आणि त्याच्या अर्धा तासाच्या बैठकीमध्ये आमच्या कुठेच म्हणतो ना आम्ही आमचं बोलणं प्रॉपर झालं नाही, कारण त्यांचा माणूस त्यांनी उभा केला, तर माणसाने फक्त त्यांची भूमिका मांडली. जिजाऊ संघटनेची भूमिका काय, सांबरे साहेबांची भूमिका काय, त्यांनी आतापर्यंत कोणतं कोणतं कार्य केले, काय कामं केलेत, काय नाही ते. याच्या व्यतिरिक्त आमचं कसल्याच प्रकारचं बोलणं झालं नाही. त्यानंतर ज्या क्षणाला एक नवीन म्हणजे बाळ्यामामांचं नाव पण समोर आलं, प्रसार माध्यमांमध्ये सूत्रांच्या माहितीनुसार अधिकृत उमेदवार हे बाळ्यामामा असतील असं सरकार सारखं न्यूज चॅनलमार्फत राबवलं जात होतं, परंतु आम्ही कशाच प्रकारची आमची भूमिका मांडली नव्हती. त्यानंतर महाविकास आघाडीची जी बैठक झाली, अंतिम बैठक माझ्या मते शिवालयामध्ये, त्या प्रसंगी सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख पदाधिकारी होते राज्यातील, म्हणजे शरद पवार साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, ह्यांच्या उपस्थितीमध्ये एक शेवटची यादी प्रसारित झाली. आणि सांगली, भिवंडी जे काही वाद चाललेला पूर्ण राज्यभर या जागेवरून, तो कुठे ना कुठे तो वाद संपुष्टात आला आणि भिवंडीची जागा ही शरदचंद्र पवार गटाला दिली गेली, त्याचबरोबर सांगलीची जागा ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाला दिली गेली.
तर एक पदाधिकारी, एक कार्यकर्ता म्हणून एक प्रोटोकॉलनुसार नाना पटोले यांची स्टेटमेंट सुद्धा आली की पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पूर्ण ताकदीने साथ सहकार्य केलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गटातले त्यांचा एक कार्यक्रम होता बदलापूरच्या संजीवनी हॉलमध्ये, तिकडे त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं, आम्हाला बोलवण्यात आलं. तर त्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे घटक पक्ष असल्यामुळे मी त्या ठिकाणी तिकडे गेलो. तिकडे गेल्यानंतर त्यांनी मला माझी भूमिका मांडण्यासाठी संधी दिली. ती भूमिका माझी मी मांडली. भूमिका मांडल्यानंतर जसं राजकारण असं राजकीय खेळी प्रत्येकजणांनी आपल्या आपल्या परीने खेळली. सांबरे साहेबांसोबत आमचा जुना फोटो कोणी आत्ता या क्षणाला व्हायरल करायला सुरुवात केली. तर मला हे कळत नाही आहे, व्हायरल करायची व्हायरल करायची गरज काय आहे? मला विचारलं असं तुम्हाला मी सरसकट पूर्ण व्हिडिओ दिला असता. सांबरे साहेबांना आमच्यामधलं कसल्याही प्रकारचं संभाषण झालं नाही त्या संदर्भात, त्याच्यामुळे कसलंच ज्याला करणार त्याला डर कसला. परंतु एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयोग केला गेला की कशा प्रकारे Vaibhav Sadaphule बघा राष्ट्रवादीच्या मंचावरती पण आहे, काँग्रेस पक्षात असताना तो सांबरेंना सुद्धा भेटतोय, असं तसं सो अँड सो. तर त्यांनी त्यांच्यारित्या पूर्ण प्रयत्न केला कुठे ना कुठेतरी माझी बदनामी करण्याचा. परंतु त्यांना हे माहिती नाही आहे की माझ्याकडे माझं शस्त्र म्हणजे प्रसारमाध्यम हे नेहमीच जिवंत आहे आणि इथं माझी भूमिका मी मांडणार आणि आज ती भूमिका मी आपल्या सगळ्यांसमोर मांडतोय. आणि ते सगळं चालत असताना आज काल परवा पुन्हा एकदा असं स्टेटमेंट आले की भिवंडी सांगलीमध्ये विशाल पाटील पाटील साहेबांनी बंडखोरी केली आहे, त्याच्यामुळे भिवंडीचे वातावरण कुठे ना कुठेतरी आता बदल होत चालले परत. परंतु मी या व्हिडिओमार्फत सर्वांना सांगू इच्छितो, सर्व राजकीय पक्षांना, माझ्या स्वतःच्या वैयक्तिक पक्षाला, काँग्रेस पक्ष असो किंवा महाविकास आघाडीचा सगळे घटक पक्ष असो किंवा इतर सगळ्या पक्षांना सांगू इच्छितो की ही निवडणूक ही लोकशाही वर्सेस वर्सेस हुकुमशाहीची आहे. लोकशाही हवाय का हुकुमशाही हवाय हिची ही अंतिम लढाई आहे. आणि ह्या लढाईमध्ये मी एक टक्का सुद्धा रिस्क घेणार नाही की त्या गोष्टीमुळं हुकुमशाही पुन्हा सत्तेत येईल. मी संपूर्ण देशभरात जाऊन माझं हे करत नाही, प्रबोधन करत नाही, परंतु ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये मी राहतोय त्या लोकसभा क्षेत्रामध्ये काही झालं तरी हुकुमशाही विचारधारा मानणारा भाजप पक्षाचा उमेदवार जिंकता कामा नये हे संकल्प हे संकल्प घेऊन मी माझं काम आजपर्यंत सुरू करतोय आणि आजपर्यंत सुरू ठेवले.
तर ज्यांना माझं काम पटत नसेल त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टरित्या मांडावी. माझ्यासाठी पद, माझ्यासाठी मी स्वतः त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं माझ्यासाठी लोकशाहीचं रक्षण करणे. त्याच्यामुळे लोकशाहीच्या रक्षणासाठी मी मैदानात उतरलोय. संविधानिक युवा मंचामार्फत आम्ही आमचं काम करत राहू आणि मी कुठेच असा कोणता प्रयत्न करणार नाही की जेणेकरून महायुतीचे उमेदवार जे कोणी असेल त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल. त्या उमेदवाराला मी कोणत्याच प्रकारे सहकार्य करणार नाही. आज इंडिया अलायन्स व महाविकास आघाडी या अंतर्गत जो कोणता उमेदवार दिला जाईल त्याचा पुरेपूर एकतर आम्ही प्रचार करू. जर त्यांनाही त्या उमेदवारालाही जर आम्ही नको असू तर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडावी. आम्ही भाजप विरुद्ध लोकशाही विरुद्ध लोकशाहीच्या रक्षणासाठी आम्ही आमचं काम करत राहू, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. परंतु जर कोणालाही लोकशाहीचं संविधानाचं गांभीर्य समजत नसेल, ज्यांना कोणालाही हा संविधानिक विषय महत्त्वाचा वाटत नसेल, त्यांनी एक स्पष्ट करावं त्यांनी एक स्पष्ट करावं की तुम्हाला संविधान हा जो विषय जो तुमच्या राष्ट्रीय अध्यक्षांमार्फत मांडला जातोय, जे राहुल गांधींनी संपूर्ण भारत जोडो यात्रेमध्ये एकच सर्व देशाला सांगितलं की हमें इस इस चुनाव में लोकशाही को बचाना है, भारतीय संविधान को बचाना है, तर ह्याचं गांभीर्य तुम्हाला कितपत आहे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. आणि ही निवडणुकीमध्ये चाळीस ते पन्नास टक्के मतदान हे फक्त आणि फक्त लोकशाही किंवा हुकुमशाहीच्या नावावरती होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. महागाई, बेरोजगारी ह्याच्या नावावरती तर होणारच आहे, जातीयाच्या धर्माच्या नावावर निवडणुका होणारच आहेत, मतदान तर होणारच आहे, परंतु मुख्य विषय जो असेल तो मुख्य विषय लोकशाही किंवा हुकुमशाही हाच असणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय, भाजपने त्यांची यंत्रणा बाहेर काढल्यात, भाजपने त्यांची यंत्रणांमार्फत कामं सुरू केलेत. तुम्ही सुद्धा लोकशाहीच्या रक्षणासाठी आपले जे काही मनभेद असतील, जे काही मतभेद असतील ते मतभेद बाजूला सारून एक परिवार म्हणून एक संघ एकत्रित याल व लोकशाहीच्या रक्षणासाठी व आमच्या तरुणांच्या भविष्यासाठी आम्हाला पाठराखण करायला आमची व आम्हाला साथ सहकार्य करायला हीच अपेक्षा करतो. आणि आपल्या सगळ्यांची भूमिका जे काय असेल ते आपण मांडावी स्पष्टपणे ही अपेक्षा करतो. आणि Vaibhav Sadaphule व त्याची संपूर्ण टीम आणि माझी संपूर्ण टीम आणि संविधानिक युवा मंचाची पुढील दिशा काय असेल येत्या दोन दिवसामध्ये मी माझा राजकीय पक्ष म्हणजेच काँग्रेस पक्ष ह्यांच्या अध्यक्षांना विनंती करतो की आपली भूमिका आपण स्पष्ट करावी. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सुद्धा सांगतो की आपणही आमची आपली भूमिका स्पष्ट करावी की आपल्याला आमची गरज आहे का नाही किंवा आपल्याला आम्ही सोबत हवं का नको, हे आपण सुद्धा स्पष्ट करावं. आणि त्यानंतर हे दोन दिवसामध्ये आपण आपला निर्णय घ्यावा, जो काही असेल तर. दोन दिवसामध्ये आपला निर्णय जर आमच्यापर्यंत नाही आला तर तिसऱ्या दिवशी आम्ही आमचा निर्णय जे काही ते जाहीर करू. एवढं बोलून आम्ही दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.